हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रिया, प्रिया चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये केसांना आपण नॅचरल पद्धतीने खूप सुंदर असा रंग कसा आणू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही नुपूरची मेहंदी आपण कशी भिजवायची जेणेकरून आपल्या केसांना नॅचरल असा रंग येईल, तर मी ते दाखवत आहे. आपली ही रोज आपण जे डेली यूजला चायपत्ती यूज करतो, चहा पावडर आहे ही. इथे मी गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये आपण आता घालूया 2 चमचे चहापत्ती, जी की आपण डेली यूजला आपण चहामध्ये वापरतो ती चहा पावडर आहे. तुमच्याकडे कोणतीही अवेलेबल असेल तरी ती घालू शकता. तर मी इथे चहा पावडर घातलेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही चहा पावडरचं पाणी जे काही आहे ते उकळलेलं आहे. हे पाणी आपल्याला पूर्णपणे उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या केसांना नॅचरली असा काळा रंग येईल. हे बघा, पाणी पूर्णपणे उकळलेलं आहे हे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. खूप छान असा रंग येतो, माझा पर्सनली अनुभव आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया हे. इथे मी घेतलेलं आहे मेहंदी भिजवण्यासाठी नुपूरची मेहंदी. ही लोखंडाची कढई आहे. तुमच्याकडे कोणतंही लोखंडाचं भांडं अवेलेबल असेल तर तुम्ही त्यात ही मेहंदी भिजवू शकता. हे चहा पावडरचं पाणी जे की आत्ता आपण गरम करून घेतलेलं आहे आणि दही. तर हे बघा, हे नुपूर हिना 100% प्युअर हिनाचं पॅकेट आहे, गोदरेजचं आहे. खूप छान मेहंदी आहे, ही नॅचरल पद्धतीने आपल्या केसांना रंग देते. तर इथे मागे आपल्याला ही मेहंदी कशी भिजवायची आहे किंवा किती तास ठेवायची आहे हे इथं सर्व दिलेलं आहे. तर ह्या मेहंदीचे फायदे असे आहेत की केस मजबूत करते. मेहंदीमध्ये असलेले नैसर्गिक गुणधर्म केस मजबूत करतात आणि त्यांना होणारे नुकसानसुद्धा कमी करतात या मेहंदीमुळे. आणि केसांना नैसर्गिक रंग आणि चमक या नुपूर मेहंदीमुळे मिळते. डॅन्ड्रफ आणि केस गळणे खूप छान पद्धतीने कमी करते. केस पातळ झाले असतील ते सुद्धा ह्याने रिपेअर करू शकतो आपण. केसांना पोषण मिळते. मेहंदीमध्ये विटॅमिन आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे केसांना आवश्यक पोषण पुरवतात. ह्यामुळे तणावसुद्धा कमी होतो. त्वचेसाठी चांगली आहे आपली ही मेहंदी. त्वचेला थंड ठेवते आणि त्वचेच्या समस्या कमी करते. तर ही नुपूर मेहंदी खूप छान अशी नॅचरल आहे. तुम्ही 100% यूज करू शकता. हे बघा, अशा पद्धतीची ही मेहंदी पावडर येते. तर इथे मी हे सर्व पॅकेटमधील मेहंदी काढून घेत आहे. लोखंडाच्या कढईत भिजवायचे आहे, जेणेकरून असं म्हणतात की लोखंडाच्या कढईत जे गुणधर्म असतात ते आपल्या केसांसाठी खूप छान असतात. तर मी ते लोखंडाच्या कढईत ही मेहंदी पावडर काढून घेतलेली आहे. हे इथे दही आहे, 2 चमचे दही घालून घेऊया आपण यामध्ये. तर मी इथे दही घालून घेत आहे.
यामध्ये आपण घालून घेऊया जे की आत्ता आपण चहा पावडरचं जे पाणी केलं होतं ते आपल्याला थंड होऊन द्यायचं नाही आहे. गरम असतानाच आपण ही मेहंदी पेस्ट तयार करणार आहोत. कोमट हे पाणी असेल तेव्हा तर हे पाणी थोडं थोडं घालून घेऊन आपल्याला हे पूर्ण मेहंदी मिक्स करून घ्यायची आहे. दहीमुळे काय होणार आहे, आपले केसांना जी मेहंदी लावून रफनेस येतो ते स्मूथ राहण्यासाठी मेहंदी लावल्यानंतरसुद्धा आपले केस स्मूथ राहतात दह्यामुळे. त्याच्यामुळे आपण इथे दही घातलेलं आहे. चहा पावडरच्या पाण्याने खूप छान असा नॅचरल पद्धतीने कलर येणार आहे आपल्या केसांना. तर इथे मी ही मेहंदी पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. थोडं थोडं चहा पावडरचं जे काही पाणी आपण केलेलं आहे ते त्याच पाण्याने आपल्याला ही मेहंदी भिजवायची आहे. हे बघा, गाळून घ्यायची आपल्याला ही पाणी, नुसतं आपल्याला त्यातलं पाणी यूज करायचं आहे. ही मेहंदी आपण छान पद्धतीने मिक्स करून घेऊया. आणि नुपूर मेहंदी ही बिना केमिकलवाली आहे, त्याच्यामुळे आपण बिनधास्त यूज करू शकतो. आणि हे जे मी पॅकेट घेतलेलं आहे ते फक्त 75 रुपयाला आहे. म्हणजे मार्केटमध्ये 10 रुपये 15 रुपयालासुद्धा एक छोटं असं पॅकेट मिळतं, ते तुम्ही यूज करू शकता. माझे केस लांब आहेत त्याच्यामुळे मला पुरत नाही दरवेळेस, त्याच्यामुळे मी या वेळेला हे मोठं पॅक घेतलेलं आहे. ही गोदरेज नुपूर हिना मेहंदी आहे. ह्याचे फायदे खूप आहेत, जसे की केस मजबूत करते आणि त्यांना नैसर्गिक रंग आणि चमक देण्याचे काम ही मेहंदी करते. तसेच या मेहंदीमुळे डॅन्ड्रफ आणि केस गळणे यासारखे समस्या देखील दूर होतात. आणि हे आपण जर एक महिना किंवा 1.5 महिन्याला डेली रुटीन ठेवलं तर खूप छान असा फरक आपल्या केसांमध्ये दिसून येतो. आणि खूप छान आहे मेहंदी, म्हणजे मला पर्सनली खूप आवडते नुपूरची मेहंदी, जी बिना केमिकलवाली आहे आणि ह्याचे फायदे पण भरपूर आहेत आपल्या केसासाठी. तर आपण ही मेहंदी अशी पूर्णपणे भिजवून घेऊया. आणि हां, एक म्हणजे या मेहंदीमुळे ही थंड असते, त्याच्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होते. खूप छान आहे ही मेहंदी. हे बघा, मी इथे मेहंदी भिजवून एक रात्रभर किंवा एक 2 ते 3 तास आपण ही मेहंदी झाकून ठेवायची आहे. 2 ते 3 तास भिजून द्यायचे. नंतर हे बघा, हे अशा पद्धतीने मेहंदीची पेस्ट आपल्याला तयार होणार आहे. आणि हे तुम्ही बघू शकता बाजूने जो काळा कलर आला आहे, छान मेहंदी भिजलेली आहे. तर मी मेहंदी लावून झाल्यावर केस वॉश करून तुम्हाला हे दाखवत आहे. हे बघा, अशा पद्धतीने खूप नॅचरल आणि छान कलर येतो केसांना, जो की असं ओव्हर किंवा रेडनेस असा रेड जो काही दुसऱ्या मेहंदीने येतो तसा अजिबात दिसत नाही. खूप नॅचरल पद्धतीने केस दिसतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. बाय.